आपण मुलांना शिकवतो, त्यांच्यासाठी पैसे पुरवतो, त्यांना काहीही कमी पडू नये म्हणून दिवसरात्र मेहनत करतो. पण महत्वाचं काम राहूनच जातं. मुलांना चांगले संस्कार, मूल्य कोण शिकवणार? संस्कार हे शिकवावे लागत नाही. आई वडिलांच्या वागण्याचा प्रभाव आपोआप मुलांवर पडतो. एक श्रीमंत जोडपं, त्यांना एकुलता एक मुलगा. घरात सर्व सुखसोयी, मुलाचे हवे ते हट पूर्ण केले जात होते. वेगवेगळे क्लास लावून त्याला उत्तम शिक्षण दिलं गेलं. तो चांगले गुण मिळवत गेला. जोडप्याला आपल्या मुलाचा प्रचंड अभिमान. मुलाचं कौतुक करताना ते थकत नसत. त्यांच्याच शेजारी असंच एक जोडपं राहत होतं, पण ते गरीब होते. त्यांचा मुलगा सतीश अभ्यासात कच्चा होता, पण वागायला अतिशय नम्र. श्रीमंत जोडपं इतरांच्या मुलांना कायम पाण्यात बघत. आपल्या मुलापुढे दुसरा कोणीही श्रेष्ठ नाही हाच त्यांचा समज. हळूहळू मुलगा मोठा होऊ लागला. शिकायला परदेशी गेला. त्यांच्या नातेवाईकांत परदेशी जाणारा तो एकटाच मुलगा होता. श्रीमंत जोडपं अगदी हवेत. मुलाच्या कौतुकाने त्यांनी गल्लीत पेढे वाटले. इकडे सतीश एक छोटमोठा व्यवसाय करून तोही प्रगती करत होता. दिवस सरत गेले. श्रीमंत जोडप्याची दुखणी वर येऊ लागली. मुलाला फोन केला की नेमकंच बोलायचा तो. कामात असेल, व्यस्त असेल म्हणून आई वडील समजून घ्यायचे. भेटायला कधी येणार सारखं विचारायचे, पण तो काही यायचं नाव घेईना. एके दिवशी त्याच्या वडिलांना हृदयाचा जोरात झटका आला, तोही रात्री एक वाजता. आई घाबरली, फोन फिरवू लागली, पण कुणीही उचलेना. तेव्हा सतीश नुकताच उशिरा काम संपवून घरी परतत होता. त्याने आवाज ऐकला. त्याने पटकन जाऊन दार ठोठावले. आईने दरवाजा उघडला, रडत रडत सगळं सांगितलं. सतीशने त्याच्या ओळखीने पटकन रुग्णवाहिका बोलावली. काकांना पटकन दवाखान्यात नेलं. आई मुलाला फोन फिरवत राहिली, पण मुलाने दोन दिवस फोन उचलला नाही. सुदैवाने काका वाचले. त्या क्षणी त्यांना समजलं, आपण मुलाला सर्व सुख दिली, मोठं केलं, पण माणूस म्हणून आज सतीश सर्वात श्रीमंत ठरला.